उमरखेड येथील धम्मचक्र प्रवर्तनदिन मोठ्या उत्साहात डीजे मुक्त साजरा करण्यात आला. सर्व उत्सव समितीच्या अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांचे ॲडिशनल SP Ashok Thorat यांच्या हस्ते सुमेध बोधी विहाराचे अध्यक्ष प्रकाश हापसे व पदाधिकारी, सम्यक बुद्ध विहाराचे अध्यक्ष शुद्धोधन दिवेकर, सिद्धार्थ दिवेकर, प्रफुल्ल दिवेकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांचे स्वागत करण्यात आले.
धार्मिक परिस्थिती, डीजेवरून होणारे इश्यू, डीजेवरून दाखल झालेले गुन्हे, डीजेवरून निर्माण झालेला कटुता, ह्या सर्व पार्श्वभूमीवर कंपाईल रिपोर्ट आम्ही SDM साहेबाकडे पाठवल्यानंतर साहेबांनी त्याच्यामध्ये माननीय कलेक्टर सर असतील, SP सरांशी चर्चा करून आणि सर्व दृष्टीने त्या अहवालाचं अवलोकन केल्यानंतर तो आपण निर्णय घेतलेला आहे आणि तो आदेश निघाले. याला आपण खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल आम्ही माननीय SP sir असतील, ॲडिशनल SP सरांच्या वतीने सुद्धा आपलं स्वागत करतो. आणि कालची झालेल्या मिरवणुकीत विशेषतः मिरवणूक ह्या खूप वेळेत, कमी वेळेत आणि खूप उत्साहात आणि अत्यंत डिसिप्लिनमध्ये, जसे असतील प्रफुल्ल असतील, सिद्धार्थ असतील, सर्वच आपण अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आणि त्याच मोटिवेशनमध्ये आणि त्या बाबासाहेबांच्या तत्वानुसार ती रॅली निघाली असं म्हणायला हरकत नाही. तर मी ते सर्वच समितींचे, दोन्ही समितीचे इथे पोलीस ठाण्याच्या वतीने खूप खूप स्वागत करतो.
मिरवणूक रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये कुठल्याही प्रकारचा गालबोट लागला नाही. तसेच पोलीस प्रशासनाने होऊ घातलेल्या कायदा व सुव्यवस्थेला लक्षात ठेवून पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून सदर मिरवणूक रॅली ही अतिशय आनंदामध्ये साजरी करण्यात आली. या रॅलीमध्ये असंख्य ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ तसेच तरुण मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच पोलीस प्रशासनाने या ठिकाणी आमचा सर्व उत्सव समितीचा या ठिकाणी सत्कार केला. याबद्दल मी पोलीस प्रशासनाचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी सांगतो.